सकाळी झोपेतून उठल्यावर body pain होत असेल, म्हणजे अंग अकडल्यासारखं वाटत असेल, तर त्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण हे गंभीर आजाराचं लक्षण असू शकतं. यामुळे कोणते आजार होऊ शकतात आणि त्यावर उपाय कोणते हे आज या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सकाळी झोपेतून उठल्यावर अंग दुखणं हे नंबर 1 ॲनिमियाचं लक्षण असू शकतं. ॲनिमियामध्ये शरीराला पुरेसं ऑक्सिजन मिळत नाही. सकाळी उठल्यावर शरीरात खूप जास्त pain होतं. शरीरातील लाल रक्तपेशींच्या कमतरतेमुळे ॲनिमिया होतो. पण याचं मुख्य लक्षण हे मॉर्निंग सिकनेसच आहे. यासोबत हृदयाचे ठोके वाढणं, चक्कर येणं, डोकेदुखी, छातीत दुखणं, हातपाय थंड होणं, थकवा येणं, धाप लागणं ही देखील याची लक्षणं आहेत. नंबर 2, संधिवात. सकाळी अंग दुखणं ही संधिवाताची मुख्य लक्षणं आहेत. यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती शरीराच्या सांध्यांमध्ये असलेल्या निरोगी पेशींना नुकसान करू लागते. यामुळे सांध्यांना सूज येते आणि pain होतं. नंबर 3, ऑस्टिओपोरोसिसची समस्या. जेव्हा हाडं कमकुवत होतात तेव्हा ऑस्टिओपोरोसिस आजार आहे असं म्हणतात. हा आजार झाला की रोज सकाळी सांध्यांमध्ये pain होतं. असं जर तुम्हाला होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. नंबर 4, व्हिटॅमिन डीची कमतरता. व्हिटॅमिन डी हाडांच्या मजबूतीसाठी आणि शरीराच्या अनेक कार्यांसाठी आवश्यक आहे. याच्या कमतरतेमुळे शरीरातील कॅल्शियमची पातळी कमी होते आणि सकाळी उठल्यावर हाडांमध्ये pain होतं. आता यावर उपाय कोणते? तर नंबर 1, रोज सकाळी 30 मिनिटं व्यायाम करा. मेडिटेशन देखील तुम्ही करू शकता. यामुळे सकाळी झोपेतून उठल्यानंतर जाणवणाऱ्या समस्या कमी होतील. नंबर 2, आरामदायी उशी आणि गादीचा वापर करा, त्यामुळे तुम्हाला फ्रेश वाटेल. नंबर 3, गरम पाण्याने अंघोळ करा, थकवा दूर होईल, तसंच मसल्समध्ये येणारं ताण आणि सूज कमी होईल. नंबर 4, आहारात पोषक पदार्थांचा समावेश करा. रोजच्या आहारात दूध, दही, डाळीचे पदार्थ आणि फळं खा. नंबर 5, रोज झोपण्यापूर्वी 1 तास अगोदर मोबाईल किंवा लॅपटॉपचा वापर टाळा. यामुळे शांत झोप लागण्यात अडचणी येणार नाहीत. तसंच रात्रीच्या वेळी चांगली आणि शांत झोप लागण्यासाठी दिवसा झोपणं सुद्धा तुम्ही टाळायला हवं. यामुळे अंगदुखी, सकाळी झोपेतून उठल्यावर आळस, थकवा जाणवणं ह्या समस्या दूर होतील. सो that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल, सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल, सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.